महत्वाची बातमी राजकीय. काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद उफाळलाय. नवनिर्वाचित खासदारांच्या सत्काराच्या जंगी कार्यक्रम ज्यामध्ये खासदार प्रतिभा धानोरकर यांची मात्र दांडी पाहायला मिळाली आहे. राजकीय चर्चा. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या उपस्थितीत चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील नवनिर्वाचित काँग्रेस खासदारांच्या सत्कार कार्यक्रमात चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांची मात्र दांडी पाहायला मिळाली. त्यामुळे काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद उफाळलाय का असा सवाल उपस्थित होतोय. तिकिटाच्या मुद्द्यावरनं झालेला संघर्ष ताजा असतानाच सत्कार सोहळ्यातील दांडीमुळे मात्र चर्चांना एकच उधाण आलंय. विदर्भातले नवनिर्वाचित खासदारांचा विशेष सत्कार सोहळा होता. यामध्ये त्यांचा फोटोही प्रतिभा धानोरकर यांचा लावण्यात आलेला होता. मात्र त्यांनी स्वतः मात्र या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली नाही आणि त्यामुळे चर्चांना उधाण आलंय.
त्यांचा फोन आला होता. हा कार्यक्रम चार वाजताचा होता. कार्यक्रम सातला सव्वा सातला सुरू झाला, साडेसातला. त्यामुळे त्यांनी सांगितलं मला वर्धेचा कार्यक्रम आहे, मी त्या कार्यक्रमाला जाते आहे. तर माझी मला विचारून त्या आणि मला फोन करून गेलेले आहेत. त्यामुळे असं काही मला उद्देश दिसत नाही.
पण वर्धेपेक्षा चंद्रपूरचा कार्यक्रम महत्वाचा नाही का?
असं एक ते नियोजित कार्यक्रम होता. हा कार्यक्रम तीन तास साडेतीन तास लेट झाला, त्यामुळे मला बोलले त्या कार्यक्रमाला जाते म्हणून आणि ते गेले.